नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे की ज्या बेसिक शिकणारे आहेत, ज्या बिगनर आहेत, त्यांना काहीच येत नाही, तर त्यांनी कशापासून सुरुवात करायला हवी, म्हणजे नेमकं काय करायला हवं की त्यांना सुरुवात करता येईल. तर पहिल्यांदा तुम्हाला बॉबिन घालायला, आपली टीप मारायला किंवा मशीनमध्ये धागा कसा घालायचा ह्या बेसिक गोष्टी यायला हव्यात. तर स्टिच करताना काय यायला हवं, तर स्टिच करताना नेहमी पहिल्यांदा सरळ रेषावरती, म्हणजे जो पहिला आपण घ्यायचा आहे, तर अशा पद्धतीचं कॉटनचं कापड तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जर खराब कापड असेल किंवा गाऊनचा तुकडा असेल किंवा प्लेन कापड असेल, पण कॉटनचं घ्या. कॉटनचं घेतल्यामुळं काय होतं की सुरुवातीलाच तुमचे ज्या टिपा वगैरे येतात त्या अगदी व्यवस्थित येतात. जर तुम्ही तेच कापड जर शिफॉनचं घेतला किंवा नायलॉनचं किंवा वेगळ्या प्रकारचं घेतला तर ते कसं होतं की फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, दिसत नाही व्यवस्थित. तर सुरुवात ही चांगली व्हायला हवी. त्यात काय करायचं की मॅचिंगचा धागा वापरण्याची सवय लावायची. तर मॅचिंगचा धागा लावून आपण काय करायचं आहे, सेम अशा आधी पहिल्यांदा पहिली टीप ही आपली सरळ मारण्याचा प्रयत्न करायचा. पहिल्यांदा आपण सरळ लाईन कशा पद्धतीने आपल्याला मारता येईल, हे 0.25 म्हणजेच काय तर पाव इंचावरती टिपा मारलेल्या आहेत. पाव इंचावरती अशा टिपा मारायच्या आहेत. नंतर तुम्ही हाच प्रयत्न अर्धा इंचावरती करू शकता. नंतर काय करायचं आहे, हे आपलं ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की हा मला जमलेला आहे, तर त्यावेळेला तुम्ही नंतर दुसऱ्यांदा अशा पद्धतीने टिपा मारायच्या आहेत. ह्या कशा टिपा आहेत, तर इथे सरळ टीप मारलेली आहे, परत इथे लॉक करायचं आहे. लॉक का करायचं, कारण ज्यावेळेला तुम्ही कपडे शिवायला चालू करता त्यावेळेला आपल्याला थांबायचं असतं, म्हणजे एंडला आपल्याला थांबावं लागतं, त्यावेळेला आपल्याला मशीन पाठीमागं पुढे थोडीशी करावी लागते. तर त्यासाठी अशा पद्धतीने ही टिपा मारण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजेच काय, थोडंसं अंतर जायचं, पुन्हा लॉक करायचं, परत धागा उचलायचा, पुन्हा टीप मारायची, परत लॉक करायचं. अशा पद्धतीने ह्या टिपा मारण्याचा प्रयत्न करायचा. तिसरी गोष्ट जी आहे ती तिरक्या टिपा आपल्याला मारता आल्या पाहिजेत. म्हणजेच काय, आपण आता ह्या सरळ घेतल्या त्याच आपण आखून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आखून घ्या व तुम्ही तिरक्या टिपा मारण्याचा प्रयत्न करा. तिरक्या टिपा मारला म्हणजे आपण एक पॉईंट पकडायचा आहे, अशा पद्धतीने चौकोन पॉईंट पकडायचा आहे व सरळ अशा पद्धतीने, म्हणजेच आता समजा हा रुमाल मी इतकं कापड घेतलेला आहे, हा बरोबर चौकोन आखून घ्यायचा आहे. आता ह्या टोकापासून सुरुवात करायची आहे, म्हणजेच आपण पट्टीने अशा पद्धतीने सर्व आखून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. शेवटचा चौकोन गोल येऊपर्यंत आखून घ्यायचा आहे. मग आपण इथून अशी सुरुवात करायची आहे. इथं आलं म्हणजे आपल्याला सुई आत टाकायची आहे, सुई आत टाकून परत फिरवायची आहे. यानं काय होतं की तुम्हाला कोपरे अगदी व्यवस्थित मारण्याची प्रॅक्टिस होते. त्यामुळे चौकोनी गळा, जर तुम्हाला गळा वळवायचा असेल, जर तुम्हाला एखादा पॉईंट काढायचा असेल, ते तुम्हाला पॉईंट अगदी साफ पद्धतीने येतात. त्यासाठी काय करायचं, तर इथे आलं की कोपरा वळवायचा, पुन्हा इथेपर्यंत जायचं, पुन्हा इथे कोपरा वळवायचा, पुन्हा इथे जायचं, पुन्हा कोपरा म्हणजे सुईचं टोक आत टाकायचं व जो असतो तो कोपरा वळवून घ्यायचा असतो. अशा पद्धतीने ह्या सर्व टीप इथेपर्यंत मारण्याचा प्रयत्न करायचा. नंतर काय करायचं आहे तर राऊंड टीप आपल्याला मारता आली पाहिजे, कारण जसं आपण शिवणमध्ये हुशार होत जाऊ तसं आपल्याला सर्व प्रकारच्या टिपा अगदी बारकाईने मारता यायला हव्या. तर त्यासाठी काय करायचं, असा राऊंड आखून घ्यायचा, अशाच पद्धतीने घ्यायचा आहे. इथे आपण अशा पद्धतीने राऊंड आखून मध्ये एक बिंदू तयार करून त्याला आपण गोल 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 टिपा मारत यायचं. तर इथून सुरुवात करायची ह्या पॉईंटपासून अशा पद्धतीने हे राऊंड फिरवत असताना थोडासा घोडा उचलायचा आहे. मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे की कशा पद्धतीने परवा दिवशी मी ज्यावेळेला नेक तयार करत होते त्यावेळेला घोडा उचलून कशा पद्धतीने आपल्याला कापड फिरवायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने राऊंड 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 मारत आपण ह्या पॉईंटला यायचं आहे. त्यामुळे काय होतं की राऊंडची टीप अगदी व्यवस्थित होते. आता त्रिकोण सुद्धा यायला हवा. त्रिकोण काय यायला हवा तर इथे जसे कोपरे आपल्याला जमलेले आहेत तसेच ह्या पद्धतीने इथे कोपरे जवळजवळ जमायला हवेत. त्यासाठी आपण हा त्रिकोण अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. चॉकने आखू शकता व पाव इंचाचं अंतर सोडून तुम्ही सर्व टिपा इथे शिकू शकता. तर ही अशा पद्धतीने हे पॉईंटला पॉईंट अगदी व्यवस्थित यायला हवेत, म्हणजेच हे पॉईंट अगदी व्यवस्थित यायला हवेत, हे पॉईंट व्यवस्थित यायला हवेत, हे पॉईंट व्यवस्थित यायला हवेत. अशा पद्धतीने ही प्रॅक्टिस करायची आहे. ही बेसिकची प्रॅक्टिस देत आहे कारण ह्या गोष्टी आल्या तर तुम्हाला शिवण अगदी व्यवस्थित येऊ शकतं. सुरुवातीला तुम्ही अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता. डायरेक्टच नुसतंच टिपा मारण्यापेक्षा तुम्ही असाही प्रयत्न करू शकता. नंतर आपण कर्व करत जायचं आहे. म्हणजेच काय, कर्व हे कशासाठी असतं तर ज्यावेळेला आपण डिझाईनचं काहीतरी फिनिशिंग देत असतो त्यावेळेला आपला कर्व येणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी कर्वची इथे प्रॅक्टिस करायची आहे. कर्व आखून घ्यायचा आहे व इथे कर्वची प्रॅक्टिस करायची आहे. आता नंतर काय करायचं आहे, कापड घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कापड घेऊ शकता. ह्याच्यावर छोटे छोटे असे गोल आकार, पंचकोनी आकार, त्रिकोण आकार, जसे गळे असतात त्या पद्धतीने छोटे छोटे आकार द्यायचे आहेत व अशा पद्धतीने मी आता इथे जसं दिलेलं आहे त्या पद्धतीने इथे आकार देऊन याची प्रॅक्टिस करायची आहे. हे सर्व तुम्ही बेसिक जर प्रॅक्टिस केला तर तुम्हाला शिवणमध्ये टिपा अगदी व्यवस्थित साफ येण्यासाठी मदत होईल. त्यासाठी जर तुम्ही नवशिकाऊ असाल, तुम्हाला काहीच येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सर्व प्रॅक्टिस करा. ह्या ज्यावेळेला तुम्ही परफेक्ट एक तुम्ही एकच कापड घेऊन प्रॅक्टिस करण्यापेक्षा जर तुम्हाला मोकळा वेळ मिळत असेल तर तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही ह्यात जर तुम्ही एकदम सफाईशीर काम करू शकलात तर तुम्ही शिवण करायला अगदी कोणतंही तुम्ही ब्लाऊज म्हणा, ड्रेस म्हणा, तुम्ही शिवण्यासाठी तयार होऊ शकता. त्यासाठी बेसिक हे येणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी थोडाच केलेला आहे कारण बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या नऊ ज्या बिगनर आहेत त्यांना येण्यासाठी मी हा थोडासा माहिती दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.